आज आपण ओल्या नारळाची अगदी परफेक्ट अशी नारळी पौर्णिमा निमित्ताने परफेक्ट रबडीदार अशी ओल्या नारळाची खीर कशी बनवायचं ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी छान अशी आपली रबडीदार अशी चविष्ट आणि अगदी परफेक्ट अशी आपली खीर ही तयार आहे. चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. ओल्या नारळाची खीर बनवण्यासाठी इथे मी एक ओलं नारळ घेतले. आता आपल्याला कितपत खीर बनवायची त्यानुसार आपण रा नारळाचा वापर हा करायचा. जो काही नारळाचा काळा भाग असतो त्या ह्या पद्धतीने आपण ते साल बटाट्याचं साल काढण्याच्या मशीनने काढून घेणार आहे. ह्या पद्धतीने जर निघत नसेल तर आपण डायरेक्टली सुरीच्या सहाय्याने काढून घेतले तरी काही हरकत नाही. जर आपल्याला सुरीने देखील व्यवस्थित काढायला जमत नसेल तर गरम पाण्यामध्ये म्हणजे वाफेवरती थोड्या वेळ तुम्ही त्याला वाफून घ्या, त्यामुळे अगदी सहज पटकन असं आपलं साल हे निघून जातं. या पद्धतीने आपण आता जेवढा आपल्याला खोबऱ्याचा वापर करायचा आहे, नारळाचा वापर करायचा आहे, त्याचा आपण आता हे साल हे काढून घेऊया. तर बघू शकाल ह्या पद्धतीने आता आपण संपूर्ण नारळाचं साल हे काढून घेतले. त्यानंतर लगेच आपण याची अगदी बारीक अशी काप तयार करून घेणार. जेवढे व्यवस्थित आपण बारीक काप करून घेऊ ना तेवढं छान मिक्सरला ते व्यवस्थित बारीक एकसारखं असं बारीक ते होईल. डायरेक्टली अगदी बारीक किसणीने हे खोबरं किसून घेतलं तरी काही हरकत नाही आणि ह्या पद्धतीने अगदी बारीक चिरून मिक्सरला बारीक फिरवून घेतलं तरी काही हरकत नाही. आता मी आता संपूर्ण खोबरं हे ह्या पद्धतीने अगदी बारीक असे याची काप करून आपण मिक्सरला बारीक फिरवून घेऊया. तर आता आपले हे संपूर्ण खोबऱ्याचे काप तयार झाले. त्यानंतर लई मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे खोबरं घेऊन चालू बंद करत ह्या पद्धतीने आपण आता हे खोबरं मिक्सरला फिरून घेणार आहोत. एकसारखं आपण जर मिक्सर चालू ठेवलं तर त्यामुळे दूध सुट म्हणजे निघण्याची शक्यता राहील नारळाची आणि त्यामुळे जे आपल्याला हवं आहे अगदी छान रवेदार असं त्याचं टेक्चर तसं ते होणार नाही. तर ह्या पद्धतीने आपण मिक्सरला अगदी छान रवेदार असं याचं वाटण म्हणून घेऊ शकतो, आपण तयार करून घेतले. आता आपल्या नारळाचं वाटण हे तयार झाले. त्यानंतर लगेच साईडला खीर बनवण्यासाठी मी गॅसवरती एक कढई गरम करून घेतली. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये ले एक ते दीड चमचे साजूक तूप आपण आता टाकून घेऊया. तुपाचं प्रमाण आवडीनुसार कमी आणि यापेक्षा देखील आपल्याला जास्ती आवडत असेल तर जास्तीही घातलं तरी काही हरकत नाही. तूप हे व्यवस्थित तापू द्या आणि त्यानंतरच आपण आता मिक्सरला बारीक फिरून घेतलेलं ओलं नारळ यामध्ये टाकून घेणार आहोत. तर मी आता संपूर्ण ओलं नारळ हे यामध्ये टाकल्यानंतर मंद आचेवरती छान हलकंसं अगदी हलकंसं कलर बदलेपर्यंत आपण याला भाजून घेणार आहोत. जेवढं छान असं आपलं खोबरं भाजून होईल तेवढी छान अशी आपली स्वादिष्ट अशी आपली खीरही तयार होईल. तर या पद्धतीने मी एकसारख्या चमच्याने हलवत मंद आचेवरती दोन ते तीन मिनटं हिला आता मी छान आता खोबऱ्याला तुपामध्ये परतून घेणार आहोत. याच्यातलं जे काही थोडंसं ओलसरपणा असतो तो निघून जाईल आणि ज्यामुळे आपण जी खीर बनवणार आहोत ती अगदी छान रवेदार अशी आपली ती खीर तयार होईल. तर मंद आचेवरती दोन ते तीन मिनटं आपण त्याला छान तुपामध्ये भाजून घेतले खोबरं आणि त्यानंतर गरजेनुसार आता आपण यामध्ये दूध हे घालून घेणार आहोत. आता आपल्याला कितपत पातळ किंवा घट्टसर खीर हवी त्यानुसार आपण दुधाचा वापर करून घेऊ शकतो. ज्या बरेच जणांना जर अगदी छान असे रबडीदार बासुंदीसारखी जर आपल्याला खीर आवडत असेल तर थोडंसं दूध जास्तीचं घालून ते आटून घेतलं जास्ती वेळ तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेच याच्यामध्ये अर्धा वाटी आपण साखरही घातली. साखरेचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्ती आपण आपल्याला कितपत गोड हवे त्यानुसार करून घेऊ शकतो. बारीक चिरून घेतलेले काजू बदाम आवडीनुसार आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स, छान कलर येण्यासाठी इथं मी पाच ते सहा केशरच्या कळ्या घातल्या. अगदी छान चव येण्यासाठी आपण त्याच्यामध्ये फ्लेवर येण्यासाठी थोडीशी वेलची पावडरही मी टाकली. त्यानंतर लगेच याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर आपण आता ही खीर मंद आचेवरती तीन ते चार मिनटं आपण हिला उकळून घेणार आहोत. अगदी बनवायला सोपी. आता आपल्याला कितपत घट्टसर हवी त्यानुसार आपण हिला उकळून घेऊ शकतो. आणि पुन्हा जर आपल्याला अगदी झटपट अशी बनवायची असेल तर आपण यामध्ये एक इन्ग्रेडियंट्स घालायचा, त्यामुळे खूप छान अशी आपली रबडीदार अशी आपली खीर ही तयार होईल. तर मी फुल गॅसवरती दोन मिनटं तिला उकळून घेतली. त्यानंतर आता आपण एक ते दोन मिनिटभर मंद आचेवरती तिला छान उकळून घेणार आहोत. ह्या पद्धतीने आपण आता तीन ते चार मिनटं ही खीर उकळून घेतली. तुम्ही बघू शकाल अगदी छान असा कलर देखील आपल्या खिरीला आला आहे. त्यानंतर आपली आता खीर रबडीदार होण्यासाठी याच्यामध्ये मी दोन चमचे आपलं मिल्क पावडर हे घालते. मिल्क पावडरमुळे मुळे काय होतं तर थोडासा फ्लेवर देखील अगदी छान येतो आणि फ्लेवर देखील छान येतो आणि त्यामुळे आपली जी खीर आहे ती लवकर रबडीदार होते आणि अगदी परफेक्ट अशी आपली खीर ही तयार होते. मिल्क पावडर टाकल्यानंतर अजिबात जास्त वेळ उकळून घ्यायची गरज नाही, त्याच्यामुळे अगदी लवकर घट्टसर अशी आपली खीर ही तयार होते. तर अगदी परफेक्ट अशी आपली खीर ही तयार झाली. लगेच आता आपण गॅस हा बंद करून घेऊया. जसजशी आपली खीर गार होत जाईल तर तशी अगदी घट्टसर अशी आपली खीर ही तयार होते. अगदी परफेक्ट अशी आपली नारळ ओल्या नारळाची खीर ही तयार झाली. तर बघू शकाल अगदी परफेक्ट अशी आपली रबडीदार आणि अगदी चविष्ट अशी आपली खीर ही तयार आहे. अगदी छान अशी नारळी स्पेशल नारळी पौर्णिमा निमित्ताने अगदी स्पेशल अशी आपली परफेक्ट खीर ही तयार झाली. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.